हाय, नमस्कार. Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी. संकष्टीला कुंडेवहालची जत्रा असते. तर आता आम्ही इकडेच आले आहोत. रात्र झाली यायला. तर रोज काय आहे? काय जत्रा कोणची आहे? बोलो सगळं.
ताई कधी आल्या?
आता.
हो हो हो.
हा फोटो घेतो.
चला.
हाय, तर आता रिद्धी होडीमध्ये बसली आहे. साई आता जम्पिंग जपाकमध्ये बसली आहे. तर बघा कशी जम्प करते.
मज्जाच मज्जा. बघा कशी जंप मारते. पडले. रिद्धू आता घाबरली आहे. पोरा मस्त मज्जा करतात. रिद्धीचे पप्पा मोबाईल घेऊन आहेत. काय? हाय बच्चू, हाय कर. हाय, या पिझ्झा खायला. आता आम्ही उपवास सोडलेला आहे संकष्टीचा. मंदिरातच गेलेलो. कुंडेवहाळची आज जत्रा असते संकष्टीची, म्हणून. सई बघा कशी पिझ्झा खाते. सई. बच्चू, हाय कर. हाय. थंडा पाहिजे, थंडा. ई, कसा लागला? मस्त मस्त मस्त. अजून पाहिजे. नाकांची येईल, नाकांची येईल. तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या आत्मना वा करोमि स्वभावे, करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पार्वती पते हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम महाराज की जय. योग तुझा घडावा, तुझ्या कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे येशी आता.
ज्या ज्या
स्थळी मंदाय माझे, त्या त्या स्थळी रूप तुझे मी ठेवितो मस्तक तुझ्या ठिकाणी, जेथे तुझे सद्गुरु पाय जोनी.
मी माझी भक्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हाय, गुड इव्हिनिंग. आज आहे सॅटरडे आणि कुंडेवहाळला गेली तो अजून पाया पडायला आणि कुंडेवालची आज भरपूर जत्रा होती, तर आम्ही खूप म्हणजे खूप मजा केली. आरू पण होती. अजून म्हणजे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.